अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील मेगासिटी येथे वनरक्षक फोपी पावरा यांच्या घरी घरफोडी लाखोंचे दागिने चोरी अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील मेगा सिटी येथे राहणारे फोपी हेमल्या पावरा वनरक्षक अक्कलकुवा यांच्या बंद घरी जबरी चोरी झाली आहे अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून लॉकरमध्ये ठेवलेले तीन लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचे सोने व चांदीचे दागिने चोरून नेले याबाबत फोपी हेमल्या पावरा यांनी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर तपास पोलीस करत आहेत सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शादा मी अशोक सरदार पावरा मी मूळ गाव दडगावचा आहे आणि सध्या इथं अक्कलकुव्याला राहतो तेवीस आणि चोवीसच्या नाईटला मी इथं घरातच होता आणि पंचवीसच्या नाईटला मी दिदीकडे इकडं उक्कलकोवाला फॉरेस्ट ऑफिसला झोपायला गेला होता आणि सव्वीस तारखेला सकाळी मी सात वाजेला घरी आला असता कुलूप तोडलेला होता आणि घरात प्रवेश केला असता सर्व सामान इकडं तिकडं केलेलं होतं मग मी बेडरूमपर्यंत गेला आणि बघितलं तर सर्व कपाट तोडून कपाटातल्या सोनं आणि चांदी होतं ते सर्व काहीच नाही होतं मी तत्काळ मग बावाला फोन केला माझे भाऊ वडील वारले आणि मित्ताने गावाला गेलेले होते आणि मग बावाला कळवलं आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद केली आहे तरी कृपया करून पुढचा प्रोसे पोलीस आले होते आणि चेक करून गेले तरी पुढचा પ્રોસેસ લવકર લવકર કરાવવા